शिर्डीच्या सकल जैन समाजाच्या वतीने मातृत्व दिनानिमित्त नेत्ररोग, देहदान, आरोग्यविषयक आदींसह 13 ज्येष्ठ जोडप्यांचा सन्मान सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी डॉक्टर स्वाती म्हस्के, डॉक्टर अशोक गावित्रे, संघपती पुखराज लोढा, जैन समाजाचे अध्यक्ष सतीश गंगवाल, कमलेश लोढा, अजित पारख, विजय लोढासह समाजातील 13 ज्येष्ठ मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना डॉक्टर स्वाती म्हस्के म्हणाले की, काळाच्या ओघात नैसर्गिक प्रसूती न होता तांत्रिक पद्धतीने सिझरिंग करून मोठ्या प्रमाणावर प्रसूती होत असल्याने आई व मुलांचे नाते देखील तांत्रिक होत असून भावना व संस्कार देखील कमी होत असल्याची खंत व्यक्त केली. जैन समाजातील तरुणांनी एकत्र येऊन मातृदिनाच्या निमित्ताने जैन समाजातील 13 स्त्री पुरुष ज्येष्ठ व्यक्तींचा केलेला सन्मान समाजाला प्रेरणा देणारा असून चांगल्या संस्कारामुळेच जैन समाजातील वयोवृद्ध वृद्धाश्रमात कधी दिसत नाहीत असे गौरवोद्गार काढत चांगले संस्कार समाजासाठी गरजेचे असून त्यासाठी तरुणांनी पुढाकार घेण्याची गरज असल्याचे मत व्यक्त केले. यावेळी विजय लोढा, सुगनचंद लोढा, चांदमल लोढा, गोकुळ ओस्तवाल, प्रतीक गंगवाल, नरेश सुराणा, प्रसाद जैन, संजय लोढा, सार्थक लोढा, किशोर पिपाडा, नरेश पारख, निलेश गंगवाल, निलेश संकलेचा, धीरज लोढा, ललित गंगवाल, शिखरचंद कासलीवाल, डॉक्टर सौरभ लोढा, लकी लोहाडे, भूषण लोढा, जीवन ओस्तवाल, रमेश पोरवाल आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.